तर मित्रांनो, आज पाच ऑक्टोबर, पाच ऑक्टोबरला आपण live आहोत मित्रांनो संभाजीनगर भागातून आणि संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आता जोरदार मुसळधार अशा पावसाला जी आहे ती सुरुवात झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता, अतिशय जोरदार मुसळधार जो पाऊस आहे तो बरसतोय. तर तुमच्या सुद्धा जिल्ह्यात पाऊस आहे का? पावसाचा आवाज देखील तुम्हाला येत असेल. जोरदार मुसळधार असा पाऊस बरसतोय. खूप जोरदार आणि मुसळधार पावसाची वर्षा जी आहे ती होतीये. कारण गेल्या सात ते आठ दिवसापासून पाऊस जो आहे तो उघडलेला होता. पावसाने विश्रांती घेतली होती आणि पावसाने विश्रांती घेऊन उष्णता देखील फार मोठ्या प्रमाणात, ऑक्टोबर हीट जी म्हणतो आपण ती मोठ्या प्रमाणात होते. तर हा जो पाऊस आहे, सावळे यांचा मेसेज आहे, हा पाऊस जो पडतोय हा संभाजीनगर भागामध्ये आहोत. संभाजीनगर सिल्लोड, संभाजीनगर जळगाव रोड जो आहे त्या रोडवर आपण आहोत आणि त्या ठिकाणी अतिशय जोरदार आणि मुसळधार मुसळधार पाऊस जो आहे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. जोरदार मुसळधार पावसाला सुरुवात झाली, संभाजीनगरमध्ये बरसतोय. तर तुमच्या देखील जिल्ह्यात काय परिस्थिती आहे? तसंही मित्रांनो सहा, सात आणि आठ ऑक्टोबर दिलेला होता पाऊस जो आहे खूप जोरदार आणि मुसळधार असा पाऊस, किती जोरदार आणि मुसळधार पाऊस चालू झालाय तो बघू शकता, अतिशय जोरदार मुसळधार. तर मित्रांनो, आपल्या इतर शेतकऱ्यांना देखील हा व्हिडिओ नक्की शेअर करा. किती जोरदार आणि मुसळधार पाऊस पडतोय. एकीकडे सूर्यनारायणाचंही दर्शन होत आहे. सूर्यनारायणाचं दर्शन पण मित्रांनो तुम्ही बघू शकता, सूर्य सुद्धा दिसतोय मित्रांनो आणि पाऊस देखील जोरदार बरसतोय. हा पाऊस जो आहे संभाजीनगर पासून आपण एक पाच सहा किलोमीटर अंतरावर आहोत. संभाजीनगर शहराच्या पाच सहा किलोमीटर अंतरावर फुलंब्री भागामध्ये आहोत मित्रांनो, जो जळगाव रोड आहे त्या भागात. तर त्या ठिकाणी अतिशय जोरदार मुसळधार पाऊस. आता आपण समृद्धी जो महामार्ग आहे जो नागपूर ठाणे हा जोडतो त्याच्या खाली आपण आहोत. समृद्धी महामार्गाच्या जो संभाजीनगर जवळ आहे त्या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती जोरदार आणि मुसळधार पाऊस आहे. यामुळे पावसाची जी तीव्रता आहे ते आपल्या सर्वांच्या लक्षात येईल. खूप जोरदार मुसळधार असा पाऊस बरसतोय.
हा अचानक पाऊस चालू झाला, म्हणजे वातावरणामध्ये अचानक बदल झाला आणि अचानक बदल होऊन जोरदार मुसळधार अशा पावसाला सुरुवात झाली. आपण जे आहे समृद्धी ब्रिजच्या खाली आहोत, त्यामुळे पाऊस बंद झाला की आवाजही बंद होतोय. जोरदार मुसळधार असा पाऊस जो आहे तो बरसतोय यावेळेस. आपल्या सर्व शेतकरी मित्रासाठी आपण हा live घेतलेला आहे की किती जोरदार आणि मुसळधार पाऊस पडतोय. अजय डांगे यांनी विचारले कुठे पडतोय, तर आपण संभाजीनगरपासून एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावर जळगाव रोडला आहोत. तर त्या रोडला फुलंब्रीच्याही समोर पाऊस पडतोय. फुलंब्रीच्या आणि संभाजीनगरच्या मध्ये हा पाऊस होतोय खूप जोरदार आणि मुसळधार. वारा नाहीये, वादळ नाहीये, शांततेमध्ये जोरदार हा पाऊस पडतोय. त्यामुळे तसं फक्त जे कापूस फुटलेला असेल, आरली कापूस असेल त्याचं नुकसान होईल. त्याचबरोबर मक्का सोंगणीच्या ज्यांच्या बाकी आहे त्यांचं थोडेफार प्रमाणात नुकसान होईल. शेतकरी मित्रांनो, तुमच्या तुम्ही ज्याही जिल्ह्यातून असाल त्या जिल्ह्याची एकंदरीत परिस्थिती काय आहे ती सुद्धा कमेंट करा, जेणेकरून आपल्याही लक्षात येईल की हा पाऊस कुठे कुठे पडतोय. एकीकडे आपल्याला सूर्य दिसतोय मित्रांनो आणि दुसरीकडे जे आहे ते पाऊस पडतोय. तुम्ही सूर्य सुद्धा बघू शकता, मावळतीला सूर्य गेलेला आहे. सूर्य पूर्णपणे बिलकुल चंद्रासारखा आता दिसतोय आणि एकीकडे पाऊस चालू आहे जोरदार मुसळधार. निसर्गाची ही एक किमया आहे. थोडंसं शहरालगत आपण येतोय तस तसं पावसाची जी तीव्रता आहे ती कमी होते. आपण थोडंसं डोंगराजवळ होतो तेव्हा जोरदार मुसळधार पाऊस पडत होता. आता थोडंसं पावसाची जी तीव्रता आहे ती कमी होतीये. खूप जोरदार आणि मुसळधार असा पाऊस जो आहे काही वेळातच पडला. आता आपण एकंदरीत शहरालगत आलेलो आहोत आणि शहरालगत बिलकुलच पाऊस जो आहे त्याचं प्रमाण खूप कमी झालेलं आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तर मित्रांनो चला पुन्हा काही अपडेट राहिली पावसाची तर नक्की देऊ. शहरात तर जवळजवळ पाऊस नाहीच्या बरोबरीत आहे. आपण शहरापासून जे पाच सहा किलोमीटरच्या अंतरावर होतो त्या ठिकाणी खूप जोरदार मुसळधार पाऊस झाला. आता इकडे चालू होताना दिसतंय पावसाची तीव्रता नक्की येते. धन्यवाद मित्रांनो. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.